कॉलेजच्या बसमध्ये बसण्याच्या कारणावरून दोन गटात हाणामारी, आरग येथील घटना, दहा जणांवर गुन्हा दाखल. आरग येथे कॉलेजच्या बसमध्ये बसण्याच्या कारणावरून कांबळे गट व नाईक गटात जोरदार हाणामारी झाली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल सायंकाळी दिशांत अजित कांबळे, प्रमोद संदीप नाईक यांच्यामध्ये लठ्ठे पॉलिटेक्निकल कॉलेजच्या बसमध्ये बसण्याच्या कारणावरून वादावादी झाली. त्यानंतर सायंकाळी नाईक गटाकडून कांबळे वस्तीमध्ये जाऊन मुलांना बेदम मारहाण करण्यात आली. त्यामुळे नाईक कांबळे गटामध्ये पुन्हा वाद होऊन हाणामारी झाली. या प्रकरणी पृथ्वीराज सुरेश कांबळे वय सत्तावीस राहणार आरग यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत संदीप नाईक, प्रमोद नाईक, सदाशिव नाईक, धनराज घोडके, राहुल माने, सुनील नाईक, प्रमोद मोरे, अनिल नाईक, शिवानंद पवार, सागर मोहिते यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, आरग.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.